अरे अरे कसली फुगली राव तिळगुळाची पोळी. अग ग ग ग ग ग मस्तच बेत आहे बाबा आज. हा हा हा. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मकर संक्रांतीचा सण आहे, तर आज सण म्हणलं की असं गोडधोड काहीतरी झालंच पाहिजे की. तर मी घरच्याला म्हणलं यायला मकर संक्रांतीचा सण आहे, काहीतरी पुरणपोळ्या करा. घरचे म्हणले आम्ही तीळगुळ करणार आहे, तेवढं खा. तर मंडळी हो, मकर संक्रांत म्हणल्यावर काहीतरी पुरणपोळी झालीच पाहिजे का नाही, खरं सांगा बरं मला, आहे का नाही? तर मंडळी हो, ते घरचे आता काय करायले तर काय नाही काय माहिती बाबा. हे बघा पीठ तर तिंबलंय बाबा, हे काय चपात्याच करीत आहेत काय की बाबा. आज सणासुदीचं साधंच खावं लागतंय काय की. हे बघा असं नसतंय राव, पुरणपोळी करायला पाहिजे राव यांनी. हे हे बघा मंडळी, घरच्यांनी असं गव्हाचं पीठ मळून ठेवलं या. यांनी काय डाळ बिळ शिजू घातली नाही पुरणाला, सणासुदीचं काय नाही राव. आता काय साध्याच पोळ्या खावा लागतात काय की हो. पुरणपोळी तर नाही, हे तीळ नेसायचं काम चालू आहे. तीळगुळ तरी भेटन खायला, जाऊ द्या. हे बघा घरच्यांनी एवढे तीळ घेतले तर गुळाची एक डेप घेतली आहे बारकी बघा, हे बघा, आणि शेंगदाणे घेतले तर हे बघा. तर चला बघू तीळगुळ कसं करते ते हे. आता आता शेंगदाणे भाजून घ्यायचे आधी तीळगुळ करायला. शेंगदाणे भाजायचं काम चालू आहे तिकडं, आणि गुळाला इथं बारीक करायचं काम चालू आहे इकडं. हे बघा शेंगदाणे मस्त पैकी बघा असे भाजायला लागले तर. आणि हे बघा इकडं असा गुळ आहे का, गुळ गुळ तोडून घेतलाय, फोडून घेतलाय गुळ, आणि तीळ आहे बघा इथं. हे बघा शेंगदाणे भाजले चांगले. हे बघा शेंग शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घ्यायच्यात. आता तीळ भाजून घ्यायचे, तीळ टाकून द्यायचे मध्ये. हे बघा तीळ भाजायला लागले तर तीळ चांगले असे फिरवीत राहायचे, नाही तर तीळ लय उडत येतात तडा तडा तडा, घरभर तीळ होणार सगळे मग. हे बघा तीळ भाजून झाले तर हे बघा, हे बघा मिक्सरच्या भांडीत शेंगदाणे टाकले तर आता हे शेंगदाणे फिरून घ्यायचे तर. हे बघा फिरून घेतले शेंगदाणे. हे बघा तीळ टाकलंय मध्ये, आणि हे बघा गुळ. हे बघा आता हे सगळं आहे ना मिक्सरला फिरवून घ्यायचंय.
हे बघा मंडळी, हे मिक्सरला फिरवून घेतलंय. बघा तीळगुळ तयार झालंय. घ्या इकडं बघू. हा वाटीत काढून घ्यायचं तीळगुळ. हे बघा, बघू आता खाऊन तीळगुळ. हा. अरे ही तीळगुळ बी खाऊ द्यायला गेले तर राव. आय यार थांबा मंडळी, अजून तीळ टाकायचं राहिलं होतं वाटतं. टाका टाका लवकर तीळ टाका. हा हा, काढा बाजूला सरका, ती खाऊ द्या खाऊ द्या, बघू द्या सरका. अरे आयला ही काय तीळगुळ बी खाऊ द्यायला गेले तर काय नाही, पुरणपोळ्या बी नाही, काय राव यांचं काय चालू आहे काय कळा ना बाबा. अरे खाऊ द्या ना थोडं तीळगुळ. आयला तर काय करते काय माहिती. हे बघा मंडळी, मला काही तीळगुळ खाऊ दिलं नाही. हे गॅसवर असा तवा ठेवलाय आणि ह्यांनी आज तूप बी घेतलंय. हे बघा एवढं तूप घेतलंय. हे बघा इकडे तीळगुळ केलेलं आहे बघा यांनी. आणि हे बघा हे पोळपाट घेतलाय. यांचं काय चालू आहे काय मेळच लागाना गेलाय. आता बघूतच आपण यांचं काय चालू आहे ते. हे पोळ्या करायला लागले तर वाटतं. बघा हे पोळ्या करायला लागले तर मला काय वाटतं माहिती का, आपण चटणी चपात्या कशा खातो तशा आपल्या तीळगुळ आणि चपात्या खायच्यात काय की बाबा, लावून लावून. काय माहिती आता काय करायला लागलेत. काय घेतलंय तीळ. अर अरे हे तिळगुळाच्या करंज्या करायला लागले काय? आईला करंज्या पण करंजी बारकी असती पण ही मोठं कर. अर आता शिक लक्षात आलं माझ्या. इकडं थांब थांब थांब. म्हणजे हे आहे ना तिळगुळाच्या आहे का चपात्या करायला लागले तर पोळ्या. अर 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 भारी बेत इकडे सणाचा. मला वाटलं आजचा सण असाच जातं का की बिघड गोड दोडाचा, पण नाही नाही, आमच्या घरचे लय चांगले तर. नाही नाही चांगलं करायला लागले सणासुदीलाच खायला. करा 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 तिळगुळाच्या चपात्या, तिळगुळाच्या पोळ्या. हे बघा मंडळी, तिळगुळाच्या पोळ्या करायच्या चालू आहे सणासुदीच्या सक्रातीच्या. हे बघा त्याच्यामध्ये मस्तपैकी असं सारण भरलंय. एका तव्याला तूप लावून घेतलंय आधी. आणि ही आपली तिळगुळाची पोळी. आहा हा, मस्त उगत तुपातली तिळगुळाची पोळी. आज तुपातल्याच तिळगुळाच्या पोळ्या पोळ्या करायच्यात वाटतं. हे बघा, या बघा मस्तपैकी पोळी बी फुगायला लागली आहे आणि वरून तूप लावलंय मस्त उगा. या बघा वास तर लय भारी यायला बाबा. तूप हा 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 अरे कसली फुगली राव तिळगुळाची पोळी. अग गा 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 मस्तच बेत आहे बाबा आज. हा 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 आहा मस्त पैकी उगा असा सक्रातीचा बेत झालेला आहे आज तीळगुळाच्या पोळ्या. हे बघा मंडळी, तीळगुळाच्या पोळ्या करायला काही लई साहित्य बी लागत नाही, काही नाही. शेंगदाणे गुळ आणि तीळ असले ना तर मस्तपैकी आपल्या अशा तुपातल्या तीळगुळाच्या पोळ्या होत्या. तर हे तीळगुळाच्या पोळ्या तुम्ही बी मंडळी घरच्या घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदम भारी होत्या. हे बघा मस्तपैकी आपला बेत झालाय असा सक्रातीचा बेत, तिळगुळाची पोळी आणि दूध. हे बघा मस्त वरून तूप टाकायचं थोडं असं. हे बघा हे बघा मंडळी, आपण खाऊन बघू ही तिळगुळ पोळी कशी झाली ती. थांबा, हा नंबर एक झाली. तर मंडळी तुम्ही बी अशी तिळगुळ पोळी मस्तपैकी घरी बनवून बघा, एकदम भारी होती. मंडळी ये जेवायला.